पाणी फुटलाय लय काम पडलंय अजून मळ्यामध्ये हा बाबा कुठं गेला काय माहित डाग लावून गेला कुठं गेला काय माहित बाई घरात नाही वाटत काय नाही, शेजारी ताईला विचार काय हो ताई अहो म्हटले यांना पाहिलं का तुम्ही
का हो? अं, तुमच्या घरच्याला का आधी इकडे गेले बा कुठतरी बा, मित्र होते त्यांच्या संग
हा पाहिलं का लाज वाटते का त्याला मी तिकडून जाऊन आले त्या मळ्यातून खालच्या आणि आता बाई या मळ्यात पाणी फुटलाय एक तर संध्याकाळचे मरणाचा पाऊस येतो गारपीट व सुटली अशा नुकसानी व सुटलाय आणि हा रोज उठला का दारू ढुशितो आणि इकडे तिकडे जाऊन बसतो हा तिकडे जाते नाही पाहिले ना?
हा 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 ना बाई. हा हा. बाई तुमच्या नवऱ्याला बोलायचं काम नाही काही हा इकडे गेले त्या सरळ
हा थांब आता आहे ना कुठंतरी गेला असेल तो त्याचं कामच काढी आता मी हा किती काम करायचे मी कवर काम करायचे हा
बर हा हा नाही खरं आहे ना अहो. बाई काय तापली बाई ही. आता का नवऱ्याला मारते काय तिकडे जाऊन तिच्या माग माग जाऊन पाहते मी पाहते आजींची गंमत याला असंच पाहिजे हिच्या नवऱ्याला
ए, बरं मी काय कॅट आणला का तो?
आणेल ना कॅट आणेल कॅट आणेल क्वार्टर संघाचे ना हा मग हा, आता पाणी आहे ना काय टेन्शन चालू करून देऊ पहिल्यांदा ये- एक एक पॅक मारू हा
बरं या का क्वार्टर बिटर हा आता काय इकडे मस्त झाडाखाली आता काय. त्या काही मारू फक्त आधी ना आपल्याला अजून एक जोडीदार पाहिजे होता बघ
काय दोघांमध्ये तिरट खेळून त्याला काय
काय अजून एखादा माणूस असता ना
तो ग- रम्या येणार आहे ना प- बारा देऊन वावरातून हा
येणार का तवर मग तवर थांबू थांब मग काल तवर आपण काल खेळतो हा नाही थोडे पण कसं पैसे पैसे खेळलं ना तर बरं वाटेल कोणाला येऊ पैसे
हा मग दोघांमध्ये काय जमणार आहे? हा हा मग काय हा कसे हजार दोन हजार रुपये धंदा झाला ना आज रोज सुटन बरोबर कुठं बाहेर आहे?
ए, रोज सुटेल मरू दे हा, परत साधा साधा पार्टी जंक्शन
हा इकडं तिकडं बाहेर जात बसण्यापेक्षा इकडंच कमू ना आपण हा हा धंदा भारी तिरट तर लय भारी मला लय जमत तिरट
हा मग काय सोपं आहे. लय भारी काम भाऊ आज हा ना?
का हो?
काय रे?
काय
इकडं कुठं
इकडं कुठं म्हणजे काय तिघट चालू आहे काय तुमची हा पत्ते
कुठं आहे दिसतंय का तुला काही
काहीच नाही.
खेळत बसले का
अरे विषय चालला आताशी ए
लाज वाटते का लाज वाटते का पाणी फुटलाय तिकडं हा काम पडले रानात मी तिकडच्या मळ्यातून जाऊन आले आणि इकडं पत्ते खेळत बसले हा शरम वाटायला पाहिजे ना तुम्हाला थोडी हा?
हा मग? हा. बसले मग काही गडीभर काही हा रे?
बाई काय शरम असेल गं.
का हो, सापडले का पाहिले ना
पाय इकडं पत्ते खेळत बसलाय हा पाहिलं ना
मी तर म्हणलं ना इकडेच गेले या माणसाचं कसं काय बसले
जाय वय.
हा जाय
ते काय माहिती?
जाय वय जाय तुला कुठं काय करायचं कर.
वर. बाई या माणसाने पार वैताग दिला घ्यावा नुसताच बघून मुखडा बाई ग मला सुखाचा मिळन तुकडा बाई ग या मटका जुगार पायी सारी कमाई त्यातच जाई काय सांगू मी शेजारीन बाई चुल घरात पेटत नाही भजी पावाचा लावलाई उकडा बाई ग मला सुखाचा मिळन तुकडा बाई ग चला तुम्ही तुमचं काम काढित
जाय. हा. जाय या. नाही. अंगाला जटू नको ए वाढ ताड न करू
हो भाऊ मग तुम्हाला कळायला पाहिजे ना
चाल तू आता घरी चाल. घरी चला तो कामच काढित आहे.
हात दुखतोय नाही नाही आहे ना तुला लय गाणं येत आहे ना हं?
घरी चाल पहिले आता नाही नाही आता घरात घालून मारी तुम्ही घरात घ- गाणी येते हा मग तसंच करीत आहे ना तुम्ही हा उठ पहिले पहिले उठ
हा ना नाही ए, उठ अरे तुझी बायको कर ह्या आईचं बघवलं तू तिथं हा?
पहिले बघू ला- तुम्ही तुम्ही पहिले घरात चला घरात चला नाही तर आता नाही निघत आहे का नाही का ठीक नाही तुम्ही निघत आहे का नाही पहिले
अरे तुला करते माणसं कोण सकाळात आहे का तुला हा? ए काठी कमी तो आला का गडबिडी कमी
हो हो
उठा पहिले.
नवरा आहे तावाला ते हा
ताई नका मारू बिरू जाऊ द्या एवढं वेळ अहो
उठा नाही नाही पहिलं उठा उठा पहिलं चला नाही नाही तुम्ही पुढे चला
चाल तू पुढं मी आलो चाल
हो भाऊ झाला ना तुम्ही घरी.
चला चला
कशाला
बरं जा
चला पुढे
मार खाता
बाबूराव जा
तुम्ही
कशाला मार खाता बायको
ए येतो मी बरं का संध्याकाळी येतो
हा या या हा संध्याकाळी या.
पहिलं घरात घरी निघ तू पहिलं तुझ्याकडे पाहते तू पहिलं घरी घरी.
ए यार तुला करून तुला सांगतो यार दातच पाहिजे चावले.